कामा नये, त्याला गालबोट लागता कामा नये. चुकीच्या प्रवृत्तीनी आपल्याला खतपाणी घालायचा प्रयत्न केला तर त्यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. या मेळाव्याच्या निमित्तानं मी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण आणि आमचे बळीराम गवते आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं या निमित्तानं मी मनापासून अभिनंदन करतो. परंतु हे अभिनंदन करत असताना आपल्या सर्वांचं आराध्य दैवत युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज असतील, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब असतील, राजर्षी छत्रपती राजर्षी शाहू महाराज असतील किंवा छत्रपती संभाजी महाराज असतील, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, महामानव घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राजमाता असतील, या मौलाना आझाद असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्या महान विभूतींना मी वंदन करतो. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नुकताच माझ्या माहितीप्रमाणे तीस तारखेला गुढीपाडवा सण झाला आहे. मराठी नूतन वर्षाची सुरुवात आपण केलेली आहे आणि त्याच्याच सोबत दुसऱ्याच दिवशी एकतीस तारखेला आपल्या बांधव मुस्लिम बांधवांचा पवित्र रमजान ईद सुद्धा आपल्या सर्वांच्या उत्साहामध्ये आपण गुढीपाडवा पण साजरा केला, रमजान पण साजरा केला. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना गुढीपाडव्याच्या, मराठी नवीन वर्षाच्या आणि रमजान ईदच्या पण मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर बीडच्या या पवित्र भूमीमध्ये आज आमच्या बळीरामनी हा मेळावा घेतलाय आणि ही जिल्ह्याची भूमी ही तसं बघितलं तर देवदेवतांची भूमी आहे, तिथं महापुरुषांची भूमी आहे. शिवाय किती दिवस आपण या भागातली अनेक माझी मुलं मुली किंवा जुन्या पिढ्या जाऊन ऊस तोडणारे, बाकीच्यांनी यायचं आम्ही तुमचा ऊस तोडायला जातो, आम्ही हे करतो ते करतो. अरे दुसरं काहीतरी काम दिलं पाहिजे ना. आता टप्प्याटप्प्याने जसं तुमच्या बैल गेलीत, आता जुगाड, तुम्ही काय म्हणता, काही मुंगळा म्हणतात, काही जुगाड म्हणतात, गाडी असते आणि त्याला ट्रॅक्टर जोडला जातो. आता माझे ह्याही भागातले लोक मोठ्या प्रमाणावर तशा वापर करायला लागलेले, त्यामुळं त्यांनाही बैलापेक्षा परवडतं, कारण बैलाला नाही आज खाडा आला तरी चारा घालायला लागतोय, खत त्या खाद्य द्यावं लागते, पाणी द्यावं लागते, देखरेख करावी लागते. तसं ट्रॅक्टरच्या बाबतीत घडत नाही. आता हळूहळू टप्प्याटप्प्याने हार्वेस्टर पण तयार करण्यात आलेले आहेत. मांजरा सहकारी साखर कारखाना, मला वाटतं विलासराव देशमुखांचं नाव दिलंय ना त्याला, त्या कारखाना शंभर टक्के हार्वेस्टरनी ऊस तोडतो.
तुमच्याच मराठवाड्यामध्ये आपल्या बीडला लागून जो लातूर जिल्हा आहे तिथं ही परिस्थिती आहे. काही वर्षांनी टप्प्याटप्प्यानी मशिनरी येणार, त्यावेळेस त्या मुलांना मुलींना वेगळं प्रशिक्षण देऊन आपल्याला त्यांना स्वतःच्या पायावर उभं करावं लागणार. म्हणून मी मगाशी इन्क्युबेशन सेंटर, इनोव्हेशन सेंटरचा उल्लेख केला. एवढंच नाही तरुणांनो, युवकांनो, आपण आता सायन्स पार्क आपल्या इथं नाहीये, ते पण आपण त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामध्ये तारांगण हे मराठी शब्द तोही आपण त्या ठिकाणी करतोय. तरुण मुलांना बाकीच्या भागात आता मी आज काय अवस्था आहे, काही ठिकाणी वादळ आहे, काही ठिकाणी पाऊस पडतोय, अशी ही अवस्था आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला काळजी करू काळजी घेतली पाहिजे. मी माझ्या परीनं यंदा काही लोकांनी माझ्यावर टीका टिप्पणी केली, आपण लाडकी बहिणा योजना चालू ठेवलेली आहे, त्यामध्ये सध्या आपण दीड हजार रुपये देतो, परंतु ज्यावेळेस आपली परिस्थिती काळानुरूप सुधारेल त्यावेळेस पुढच्याही गोष्टी आपण त्या ठिकाणी करू. मी एकतीस तारखेच्या आत पीक कर्ज भरा सांगितलं, त्याच्यावर काहींनी टीका केली. जाहीरनाम्यामध्ये जरूर सांगितलेलं होतं, पण मी माझ्या एकाही भाषणात सांगितलं नव्हतं. भाषण माझी काढून बघा, कारण मी त्याचा उल्लेख केला. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. विरोधक म्हणतात मग तुम्हाला घोषणा करताना आठवलं नाही का की काय करायचं काय नाही, अशी टीका होणार, पण शेवटी राज्याला आर्थिक शिस्त पण लागली पाहिजे, ते नियोजन पण बिघडता का.